तात Konkan Shrushti. तहसील कार्यालय प्रांगणात संविधान स्तंभ उभारण्यासाठी संविधान प्रतिष्ठानची वसई तहसीलदार यांच्याकडे मागणी. भारतीय राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देशभर संविधान उद्देशिका स्तंभ आणि स्मारक उभारले जात आहे. या पार्श्वभूमीवर वसईतही संविधानाचा संदेश जनमानसात पोहोचवण्याचा एक उपक्रम सुरू झाला आहे. वसई येथे संविधान प्रतिष्ठानतर्फे तहसीलदार साहेब यांना भेटून तहसील कार्यालयाच्या प्रांगणात संविधान उद्देशिका स्तंभ उभारण्याची मागणी करणारे निवेदन सादर करण्यात आले. संविधान प्रतिष्ठानच्या प्रतिनिधींनी निवेदनात नमूद केले आहे की वसई तहसील कार्यालय हे तालुक्याच्या नागरिकांच्या शासकीय कामकाजाशी थेट संबंधित केंद्र आहे. या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना भारतीय संविधानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि संविधानाचा प्रचार प्रसार व्हावा ह्या हेतूने मुख्य दर्शनी संविधान उद्देशिका स्तंभ उभारला जावा अशी मागणी करण्यात आली. या निवेदनावेळी संविधान प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री एकनाथ निकमजी, सचिव ॲडव्होकेट गिरीश दिवाणजी, कार्यकारिणी सदस्य दीपेश एलवेजी, मुक्त पत्रकार मंगेश वाघमारेजी आणि ॲडव्होकेट दीपिका पाटील हे उपस्थित होते. धन्यवाद. Konkan Shrushti पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वसई नमस्कार.